श्री swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आणि आमच्या देवाऱ्यातल्या छान आपल्या स्वामी महाराजांचं आणि पारायण लावलेलं आहे मी त्याचं छान दर्शन घेऊन आपण आपल्या आजच्या दिवसाची छान सुरुवात करूयात आणि आपल्या व्हिडिओची देखील सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओचा विषय खूप असा सुंदर असा विषय आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बरेचसे स्वामी भक्त असे असतात की ज्यांच्या मनात अजूनही शंका असते, म्हणजे ते स्वामी सेवा करत असतात परंतु तरीही त्यांच्या मनात शंका असते की नक्की स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील का, किंवा खरंच मी एखादी गोष्ट स्वामींना तळतळीने किंवा तळमळीने सांगतो आणि स्वामींपर्यंत ती पोचतीये का, किंवा स्वामींना ती ऐकू येते का, किंवा स्वामी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी काही मला मदत करत आहेत का, अशा भरपूर शंका प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात असतात की खरंच आपल्याला स्वामींचा अनुभव येतो का, किंवा मग खरंच आपलं एखादं संकट असेल तर ते स्वामी कृपेने टळतं का. अशा बऱ्याचशा अजूनही खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनामध्ये येत असतात जेव्हा आपण स्वामी सेवा करत असतो. तर त्या संदर्भात एक छानसा व्हिडिओ आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप सुंदर आणि हृदयस्पर्शी व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आपण प्रत्येकजण अगदी म्हणजे तळमळीने स्वामींची सेवा करत असतो. आता काय होतं की स्वामींची सेवा करत असताना प्रत्येकाचा हा एकच उद्देश आहे असं नाही. आता काही जण फक्त स्वामींनी खूप काही दिलंय म्हणून सेवा करत असतात की सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अशा छान राहाव्यात म्हणून स्वामींची सेवा करत असतात. तर काहींच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, अडीअडचणी असतात, आजारपणं असतात, कौटुंबिक कलह, काही काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम असू शकतात, आर्थिक प्रॉब्लेम असू शकतात, त्यामुळे स्वामी सेवा करत असतात. म्हणजे थोडक्यात प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींकडून प्रत्येक गोष्ट हवी असते म्हणूनच आपण स्वामी सेवा करत असतो. पण असं काही नाही की प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी आहे म्हणूनच स्वामी सेवा आपण करायची. काही प्रकारची सेवा म्हणजे स्वामींची काही सेवा अशी आहे ना ती फक्त आपल्या आत्मिक समाधानासाठी आपण करायची असते. आता आपण कसं असतं, मनापासून काहीही न मागता जर स्वामींकडे सेवा केली, स्वामींची सेवा केली ना, तर नक्कीच आपल्या मनातल्या इच्छा स्वामी स्वतः जाणून घेतात आणि त्या इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागतात. याचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त घेतो. प्रत्येक गोष्ट आपण फक्त स्वामींना मागायची नाही की स्वामी मला ही गोष्ट हवी आहे आणि त्यामुळे हे व्रत मी करतोय किंवा हे नामजप मी करतोय किंवा अशा प्रकारची सेवा मी करतोय करते, असं आपण नेहमीच म्हणायचं नाही स्वामींना. आता अगदीच गरजेची असेल तर आपण तशी सेवा करू शकतो एखाद्या गोष्टीसाठी, एक आपल्या संसारासाठी म्हणा, तर आपण तशा प्रकारची सेवा करू शकतो. त्यात काही म्हणजे चुकीचं नाही आहे, कारण प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामींच्या दरबारी त्याच्यासाठीच जात असतो की माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी छान स्थिरस्थावर व्हाव्यात म्हणून. पण तरीसुद्धा काही स्वामी भक्त असे असतात ना की ज्यांना स्वामींचा अनुभव नक्की मला येईल का, किंवा स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील का, किंवा खरंच स्वामी आहेत का, इथपर्यंत शंका असतात. म्हणजे ते सेवा करत असतात पण तरीसुद्धा कुठेतरी, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण खूप स्वामी सेवा करतो पण कुठल्याही प्रकारचा आपल्याला छान प्रतिसाद मिळत नाही. खरं तर आपल्याला अगोदरपासूनच खूप छान प्रतिसाद मिळालेला असतो, पण तो प्रत्येकाला समजतो असं नाही, कारण खूप मोठं संकट आपल्यावरती येणार असतं आणि स्वामींच्या कृपेने ते टळत असतं. पण याचा आपल्याला थोडक्यात आपल्याला स्वामी त्याचा पत्ताही थांगपत्ता सुद्धा लागू देत नाही, ते संकट आपल्यापर्यंत येत नाही आणि त्या गोष्टी आपल्याला कळायला आपल्याला खूप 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 स्वामींच्या जवळ जावं लागतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे तुम्हाला की जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की खरंच स्वामी माझं ऐकतात का, किंवा खरंच मी स्वामी भक्त आहे का, फक्त स्वामी भक्त स्वामी भक्त म्हणून कोणीही स्वामी भक्त होत नाही. तितकं स्वामी आपल्या नसानसामध्ये मुरावे लागतात तरच आपण स्वामी भक्त होत असतो. आणि मग आपल्या मनात शंका आपल्याच विषयी येते की खरंच एवढे स्वामींच्या वेगवेगळ्या भक्तांना वेगवेगळे अनुभव येतात, मग आपण खरंच स्वामी भक्त आहोत का, आपल्याला अनुभव येत नाहीत का? तर अशा काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला समजेल की नक्कीच तुम्ही खरे स्वामी भक्त आहात आणि तुमच्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी स्वामींपर्यंत पोहोचतात आणि स्वामींनी तुमच्या म्हणजे चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सगळ्या ब्रह्मांडाला कामाला लावलेलं आहे. हे मात्र 100% खरं आहे की स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सगळं ब्रह्मांड फिरवत असतातच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कितीही वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडल्या तरी सुद्धा त्यातून चांगलं काही ना काही आपल्याला मिळत राहतं आणि आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी कधीही संपत नाहीत. तर आज तुम्हाला तोच एक अनुभव सांगणार आहे की काय होतं की आपण बऱ्याचदा स्वामींच्या मंदिरात म्हणा किंवा मठामध्ये आपण जात असतो. तर स्वामींच्या मंदिरात किंवा मठामध्ये जर तुम्ही जात असाल, आता आरतीला जातो आपण, नैवेद्य वगैरे घेऊन सुद्धा जातो आपल्या जवळपास कुठे असेल, आणि जर तुम्हाला अशा काही गोष्टी जाणवल्या की तुम्ही मंदिरात गेलात किंवा अगदी अक्कलकोटला गेलात आणि तुम्हाला अशा काही गोष्टी ज्या मी आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे की त्या जाणवल्या की हा बाबा ही गोष्ट माझ्यासोबत होतीये, तर समजायचं नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्ही खरे स्वामी भक्त आहात. तर कुठल्या गोष्टी आहेत, आता जिथे जिथे स्वामींचा मठ आहे तिथे तिथे आपण जातो, स्वामींसमोर नतमस्तक होतो आणि त्यावेळी आपल्याला जर अशा प्रकारचे अनुभव येत असतील ना तर नक्कीच आपण स्वामी भक्त आहोत. तर स्वामी जे आहेत ना ते दत्त महाराजांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री swami samarth आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत, स्वामी अतर्क्य अनुत्तम आहेत, श्री swami samarth कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी एवढे हाक आपण मारत असतो ना तर तो ते साक्षात हाक ईश्वरापर्यंत पोहोचत असते. तर swami samarth महाराजांच्या मठामध्ये आपण जातो, आता गुरुवारी असेल इतरही वेळी म्हणजे आपण स्वामींचं दर्शन घेतो, आरतीला उपस्थित राहतो, गुरुवारी आपण स्वामींचं दर्शन घ्यायला जातो, आपण आपल्या अगदी देव्हाऱ्यासमोर जरी बसतो ना तरी तो एक मठच निर्माण होतो जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करत असतो. पण स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा मठात आपण जर जात असू आणि जर आपल्या पहिली गोष्ट म्हणजे काय, तर स्वामींच्या मठामध्ये जेव्हा आपण जातो तर त्यावेळी आपल्याला पाहता क्षणी म्हणजे स्वामींचं जे मंदिर आहे किंवा मठ आहे तर स्वामींच्या मूर्तीकडे जर पाहता क्षणी आपल्या चेहऱ्यावर आपोआप म्हणजे आपण किती दुःखात असू, अडचणीत असू आणि अगदी गयावया करत आपण त्या मंदिरात जाणार असू आणि स्वामींना पाहता क्षणी जर आपल्या चेहऱ्यावरती एक हास्य उमटलं, एखाद्या प्रकारचा आपल्याला मनातून आनंद झाला किंवा एक छान असं वाटलं स्वामींच्या मूर्तीकडे पाहून किंवा स्वामींच्या मठात स्वामींची मूर्ती असो किंवा फोटो असो त्याच्याकडे आपली नजर लगेचच गेली की आपल्याला जर स्मित हास्य येत असेल तर समजायचं की स्वामी नक्कीच आपल्या पाठीशी आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींसमोर आपण उभे राहिलो आणि काही नाही, आपण फक्त हात जोडतो मंदिरात किंवा मठात गेल्यानंतर. पण जर तुम्ही मंदिरात गेला, स्वामींसमोर उभे राहिला, स्वामींच्या नजर जर तुम्ही डोळ्यांमध्ये बघितला आणि तुमच्या डोळ्यामध्ये जर नकळतपणे अश्रू जर येत असतील, मग ते आनंद अश्रू असो किंवा मग तुमच्या परिस्थितीमुळे तुम्हाला म्हणजे थोडक्यात आलेले अश्रू असो, तेव्हा आपण दुःखाला वाट मोकळी करण्यासाठी ते अश्रू आलेले असतात आणि ते अश्रू आले तर समजायचं की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली. आणि स्वामींना प्रार्थना करताना देखील तुमच्या जर डोळ्यांच्या कडा ओल्या होत असतील ना तर समजायचं की स्वामी नक्की तुमच्या इच्छा पूर्ण करताय, तुम्ही खरे स्वामी भक्त आहात आणि तुम्ही जे काही सेवा स्वामींची करताय ती स्वामी स्वतः म्हणजे पाहतायत किंवा स्वामींपर्यंत ती पोचते. जर या गोष्टी तुमच्या बरोबर होत असतील म्हणजे स्वामींच्या मंदिरात गेल्या गेल्या, मठात गेल्या गेल्या तुमच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य उमटत असेल, मनात आनंद निर्माण होत असेल, त्याचबरोबर आनंद अश्रू तुमच्या डोळ्यामध्ये नकळतपणे येत असतील तर समजायचं की तुम्ही खरे स्वामी भक्त आहात आणि तुमची सेवा ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत आहे. आता स्वामींवरील तुमची श्रद्धा बळकट आहे याचा हा पुरावा आहे. स्वामींवरचा तुमचा जो विश्वास आहे तो घट्ट आणि दृढ आहे याचा हा पुरावा आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर झाल्यामुळे एक समाधानाचं आनंदाचं जे आहे ना, थोडक्यात डोळ्यांमध्ये आपल्या अश्रू आनंदाचे तरळतात. हे एक म्हणजे एक सकारात्मक गोष्ट आपल्या मनाला आनंद देते जर आपण मंदिरात जातो तेव्हा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे असा विश्वास आपल्या मनामध्ये या एका गोष्टीमुळे निर्माण होतो. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल की आहे स्वामी माझ्या पाठीशी आहे ना, तर तुम्ही 100% स्वामी भक्त आहात आणि स्वामी तुमची सेवा स्वीकारत आहे. दुसऱ्याला तो अनुभव येतो, तो आपल्याला आलाच पाहिजे असं काही नाही. प्रत्येकालाच असे अनुभव येतात असं नाही. प्रत्येकाची एक वेळ ठरलेली असते. खऱ्या अर्थाने जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो, खऱ्या अर्थाने जेव्हा आपण स्वामी भक्त होतो तेव्हाच मग असे स्वामींचे अनुभव आपल्याला हळूहळू या म्हणजे येऊ लागतात. पण त्यामुळे असं समजायचं नाही की माझी सेवा कमी पडतीये किंवा मग स्वामी काही माझं ऐकत नाहीये, स्वामींचं वेगळ्या वेगळ्या सगळ्या स्वामी भक्तांवर लक्ष आहे, माझ्यावरती नाही. तर प्रत्येकाचं भावविश्व, मानसिकता, सभोवतालचं वातावरण, ज्यावेळेस स्वामींच्या मठात जातो तेव्हाची परिस्थिती, सगळं काही हे वेगळं असतं. त्यामुळे जो अनुभव आपल्याला येतो तोच खरा मानायचा. स्वामींवरती अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवायचा. स्वामी आपल्यावरती कधी कृपा करतील किंवा स्वामींची कृपा आपल्यावरती कधी होईल आपण कोणीही सांगू शकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही आपली म्हणजे थोडक्यात एक श्रद्धा पाहिजे की काहीही झालं तरी स्वामी माझ्यासोबत नक्कीच आहेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगितलं की स्वामींच्या मठात गेल्यानंतर जर तुम्हाला अशा प्रकारचे अनुभव येत असतील तर नक्कीच तुमची कुठलीही चांगली इच्छा असेल ती नक्की 100% पूर्ण होणार आणि स्वामींपर्यंत तुमची सेवा ही पोहोचत आहे आणि तुम्ही खरे स्वामी भक्त आहात याचा खूप छान पुरावा आहे. तर मंडळी, थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth.